Start.
Hi, hello. आज मी हॉलिडे क्रंच म्हणून डाळ बाटी करते. तर हे मी डाळ बाटी उकडून घेतलेली आहे चाळणीमध्ये. सुरुवातीला मी यामध्ये गव्हाचं पीठ आणि गव्हाचं पीठ माझ्याकडे बारीक आहे, कारण डाळ बाटीला मोठंसर असं जाडसर पीठ लागतं, म्हणून मी त्यामध्ये रवा मिक्स केला. रव्यानंतर थोडं ओवा हाताने असं हे करून चोळून टाकला आणि तेलाचं मोहन, गरम तेलाचं मोहन टाकलं आणि थोडंसं सोडा जो किंवा सोडा असा थोडासा टाकला मी, मीठ टाकलं, हळद टाकली आणि त्यानंतर मी असं स्मॅश करून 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 त्याच्या अशा लेअर बनवून गोल करून ते उकडायला ठेवलं. त्यानंतर त्याचे असे काप केले. आता हे काप तळून घ्यायचे आणि त्याच्यानंतर वरण मी सगळ्या डाळींचं मिक्स वरण करते. त्याच्यामध्ये मी हर्षराजला भाज्या काही आवडत नाहीत म्हणून बीटपासून सगळ्या भाज्या मी त्यामध्ये घालते, सगळ्या डाळी घालते. याला फोडणी द्यायचं, आपण जसं सांबार बनवतो तसं बनवायचं. आणि ह्या बाट्या ज्या आहेत ते तळून काढायच्या, कारण आपल्याकडे भाजायला काही साधनं नाही त्यामुळे. आणि अशी आमची.